भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षांचा काळ उलटून गेला असला तरी शेगाव तालुक्यातील कुरखेड व निंबी या गट ग्रामपंचायतीतील गावकऱ्यांना मरणोत्तरही कोणताही दिलासा मिळालेला नाही. कारण या दोन्ही गावात आजतागायत स्वतःची स्मशानभूमीच उपलब्ध झालेली नाही. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी निंबी गावातील रहिवासी किसन राजाराम पारधी यांचे दुःखद निधन झाले. मात्र त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांच्या नातेवाईकांना प्रेत नदी पार करून दुसऱ्या काठावर नेण्याची तारेवरची कसरत करावी लागली. एकीकडे मृत्यूचा आघात तर दुसरीकडे स्मशानासाठीची ही जीवघेणी धडपड गावकऱ्यांसाठी ही रोजचीच यातना बनली आहे.